जय हिंद मित्रांनो, आपण काल डेमो घेतलेला आहे आणि या डेमोमध्ये आपण पाहू शकतो 1600 मीटरची ही पहिली बॅच आपण सोडलेली आहे.
सर टायमिंग स्टार्ट करा. चला रे तिकडे जाऊया, बाकीचे थांबा इकडेच रे, ज्याला थांबायचं नाही थांबा, ज्याला यायचं त्यांनी या.
जवळपास 3 डिटेल आहेत मुलांची 1600 मीटर 1600 मीटरसाठी.
ए साईड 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 वा, साईड वा, ट्रॅक खाली करा पूर्ण.
आणि तुम्ही पाहू शकता एकंदरीत टायमिंग सुद्धा होते, स्टॉप वॉच पण लावून दिलाय आपण. ते किती टायमिंग मध्ये येत आहे, किती जण आउट ऑफ मारताय ते तुम्ही पाहू शकतात. आणि तुम्ही सुद्धा पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करण्यासाठी उमंग यशवंत करिअर अकॅडमी ठाणे दादर या ठिकाणी ऍडमिशन करू शकतात.
चला चला, ये बाळा, काय नाव तुझं? नाव नाही सांगितलं मला.
हॉस्टेल सुविधा सुद्धा उपलब्ध आहेत.
देवकते नाव काय?
शिवाय स्क्रीनवरती तुमचा आमचा जे कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय त्या नंबरवरती संपर्क करून तुम्ही जॉईन करू शकतात आणि संपूर्ण पोलीस भरतीची तयारी करू शकतात.
योगेश. योगेश सोपं पडतं मला घ्यायला ना.
तसेच मित्रांनो, ऑनलाईन ऑफलाईन सुद्धा बॅच अवेलेबल आहे.
हे एका साईडने चला, एका साईडने चला.
ज्या विद्यार्थ्यांना जी बॅच पाहिजे ती तुम्ही जॉईन करू शकतात.
पळतायत तिकडे, तिकडे पळतायत पोरं आपले.
तसेच मित्रांनो, ग्राउंडमध्ये इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी वारंवार मी ग्राउंड बद्दल तुमच्यापर्यंत व्हिडिओ आणतच राहील. चला पाहूया मित्रांनो, या सर्वांचं टायमिंग कितीपर्यंत पडत होते.
मला वाटलं आपला पहिला आला काय. चला ही गँग आली का? एक साईड वा, एक साईड वा, एक साईड वा, सगळेजण एक साईड वा, पोरं आलेत. पहिला राऊंड, पहिला राऊंड, पहिला राऊंड. छान छान छान, कंटिन्यू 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 करायचं फक्त आता, कंटिन्यू करायचं, कंटिन्यू. चल चल चल, एंड पर्यंत सोडायचं नाही रे.
चालेल चालेल, चल बाय.
हे मोबाईल तर पकड रे.
कुठे आहेस आता इंडी?
तिकडेच चाललो, एंडला चाललोय आपण आता. चला 800 मीटरचा टायमिंग चालू आहे. 2:37 झालेले आहेत. जवळपास दुसरा राऊंड 600 मीटरचा कंप्लीट होण्याच्या मार्गावरती आहे. ओके चला चला, जवळपास 1 किलोमीटर Ranning झाली आहे पोरांची आता. लवकरच आपले शिष्टमंडळ इथं उभे आहेत. एंडिंगला चांगलं केलंय. Okay okay okay, come on come on come on Prajwal, शाबास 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 शाबास.
चांगला कव्हर करतोय.
Very good very good very good very good very good very good. शाबास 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 शाबास.
दिग्या दिग्या एंड मारा, एंड मारा, एंड मारा. सिटी घ्या.
आहेत माझी आहे की माझ्याकडे?
चला चला, आता लास्ट राऊंड आहे, लास्ट राऊंड आहे, लास्ट राऊंड आहे.
ट्रॅक खाली करा, पूर्ण पूर्ण ट्रॅक खाली करा.
चला चला, एका साईडला वा, एका साईडला वा, सगळेजण एका साईडला वा.
बाजूला व्हिडिओ काढतात व्हिडिओग्राफर.
हो,
Umang academy channel live.
चला एंड करा. चला योगेश कुठे गेला? ये इकडे बा.
बंद केली काय? चालू आहे.
बाजूला बाजूला बाजूला. चला चला, आला कोण, आला कोण आला?
टायमिंग किती झाला काय दिसतंय?
चला ट्रॅक सोडा, ट्रॅक खाली करा, ट्रॅक खाली करा. चला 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 पटकन. शाबास शाबास शाबास. 4:50, 4:40, 4:41. पहिला पहिला पोरगा येतोय, पहिला पोरगा येतोय. 4:45. शाबास शाबास शाबास. प्रज्वल कमान प्रज्वल. शाबास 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 शाबास. 4:55 सुपर. 4:56 57, 4:57 timing. Super super super. मस्त मस्त. अजून कोण राहिलं शिल्लक? अजून आउट ऑफला टायमिंग बाकी आहे, आउट ऑफचा टायमिंग बाकी आहे. शेवटचे 8, शेवटचे 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17. मस्त रे, एक सुपर सुपर. 5:18चा टायमिंग पडला. Super super. अजून कोण राहिलं? अजून कोण राहिलं? ए दिग्या, 2 सेकंदासाठी मार्क गेले तुझे 2.
तुला थोडं
कोणाचे? हा तिकडे चला चला चला. अजून किती जण आलेत?
मस्त रे, मस्त मस्त मस्त.
Super super super. किती जण बाकी आहेत अजून?
दोघं
दोघ जण आहेत अजून.
मस्त रे, मस्त प्रज्वल, मस्त.
नाही सर, एवढा गॅप नाही पडणार सर.
सुपर. बसला बसला प्रज्वल.
सरजी
हा संपले का? 8 8 8 टाकले होते, 8.
काढले का मार्क सांगितले नंबर?
सर सर घ्या घ्या, ज्यांचं झालं त्यांचं घ्या तोपर्यंत.
आहे पण ते तर येऊ द्या.
ते आहेत का पण?
सोडलं का त्याने?
6 मिनिटाच्या वरती झालंय. 6:10. नाही नाही, एकदा राऊंड मारा ना एक जण. ए राऊंड मारून या ना मध्ये. आहे का चालू आहे का पण का बंद स्टॉप केलं त्याने? हा
एक नंबर सांग तू. कोण आहे?
मी सांगतो 1 नंबर 2 नंबर कोण आहे ते.
एक नंबर कोण आहे? एक नंबर,
एक मिनिट, हा ते सांगते. हा ना,
एक नंबर 4:55.
मित्रांनो, ही आपली आहे पहिली डिटेल.
बरोबर आहे?
अशी आपण जवळपास मुलांची 3 डिटेल घेतली आहेत.
4:55 बरोबर आहे का? 2 नंबर,
या पहिल्या डिटेलचं तुम्ही रिझल्ट पण पाहिलेला आहे, तुमच्या समोर लाईव्ह रिझल्ट चालू आहे. कोण किती सेकंदामध्ये, कोण किती मिनिटामध्ये आलं, काय आलं, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालेली आहे.
ए 2 नंबर इकडे, 2 नंबर. पहिला नंबर एक आहे. पहिला नंबर कोण आहे? ओके, पहिला नंबर कोण आहे?
तसेच मित्रांनो, जशी तुम्ही पहिली डिटेल पाहिली आहे तशीच त्याच पद्धतीने तुम्ही दुसरी डिटेल पण पाहू शकतात.
हा आहे का पहिला नंबर? 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर कोण आहे?
आणि तयारी करण्यासाठी आपली ठाणे या ठिकाणी ब्रँच जॉईन करू
4 नंबर,
5 नंबर कोण आहे?
शकतात.
5 नंबर कोण आहे? 5 नंबर, 6 नंबर कोण आहे?
बाहेरगावच्या मुलांसाठी हॉस्टेल सुविधा सुद्धा उपलब्ध आहे.
6 नंबर.
जय हिंद.
5 झाले. गौरव
6 नंबरला कोण आलं लास्टला?
हा 6 नंबर 2 मध्ये गायब झालेत. हा 6 नंबर.
तुझा 6 आहे ना?
सहा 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 लास्ट आलाय, लास्ट आलाय.
हा 6.